आज लय दिवसात व्हिडिओ काढतोय. आणि इकडं मम्मीचं काय चाललंय?
शिवचा अभ्यास चाललाय.
शिवचं काय चाललंय?
अभ्यास घेतोय शिवचा. काय ना शिव काय घेतोय?
शिवला आणलाय व्हाईट बोर्ड.
हा.
फरा.
फरा काय आणलंय? नीट सांग की काय आणलंय.
काय आणलंय?
तिकडं तिकडं तोंड करून सांग.
फरा.
इकडं इकडं बघून.
सांगितलंय, आता नाही सांगणार तो.
तर काय काढतोय?
फरा आणलाय फरा.
ए काढतोय ना?
हा, बघ आता त्याचा एक असा आहे हा. बरोबर. अजून काय का शिवचा चाललाय अभ्यास. आता शिव ना पुढच्या वर्षी पहिलीला जाणार आहे, त्यामुळे शिवला बोर्ड आणलाय अभ्यास करायचा.
अभ्यास आणि आपलं इकडं बघून बोल ना.
पेनाचा बोर्ड आणलाय, पेना लिहायचा, खडून नाही आणला म्हणजे शिव सगळं अंग पाठवून करील.
व्हाईट बोर्ड आणलाय.
बघा आता शिवचा अभ्यास बघा तुम्ही. शिव आता हुशार झालाय. आजीला म्हणलं अभ्यास घ्या, तर आजी म्हणते की शिवला काय कळाय नको ना आजीला काय समजाय नको. आजीची एक पण अक्षर नाही शाळा शिकली ना.
काय काढतोय ती? गाडी काढतोय का काय?
काय काय बी करतोय तो.
काय करते दादा?
बघा ना त्याचा अभ्यास कसा चाललाय. तसं करतात का?
डबा काढलाय.
इकडं बसली आजी आणि इकडं बसली मम्मी.
इकडं झालाय शिवचा अभ्यास कसा ते तुम्ही पण बघा.
अरे अरे अरे.
अरे रे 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 रे, काय केलं ते?
त्याला एक अर्धा अर्धा अंक असं टिंब टिंब दिलेलं तसलं पुस्तक पण आणलंय. मुळाक्षर ABCD बाराखडी सगळं येत्यात, पण तो काय ते बघतच नाही.
पुस्तक हो ह्याच्यामध्ये.
त्याच्याकडे तर बघतच पण नाही.
आणि लय दिवसात ना आज व्हिडिओ काढतोय मेन म्हणजे.
लय दिवसात व्हिडिओ काढायचा आज योग आलाय, मुहूर्त लागलाय. आता हे पुस्तक आणलंय या लहान मुलांना अक्षर वळायसाठी.
ऐ झाला झाला आपला.
हात वळल्याशिवाय नाही. जर शिवला जर पट कमी भेटला असला तर मॅडम म्हणल्या त्याला कमी दिवस तरी आम्ही पहिलीला घेणार आहे.
ह्या वर्षी
6 पूर्ण झाल्यावर घेतात ना.
नाव लिहू दे, नाव लिहू दे.
ह्याच्यावर नाही लिहायचं, त्या पेननं नाही लिहायचं, सिस पेन्सिलनं.
लिहिलंय मी.
ह्या वर्षी शिवला आत्ता ना 6 वर्ष लागणार आहे. 25 एप्रिलला शिवचा बड्डे आहे का नाही?
वरती लय.
बड्डेला काय आणायचंय तुला?
थार गाडी.
तिकडे बघून सांग मित्रांनो.
पिप पिप बी वाजणार वे.
केवढे असते ते? कुणाला बसून येणार त्यात?
ओमला बारक्याला आणि ओमला बारक्याला आणि सायलासला मी
इकडे बघून बोल.
सांगितलं होय बर.
चालवणार.
बसतात का तेवढी ती?
हे शिवाजीचा फोटो तिकडं बसवलाय आणि इथं बोर्ड लावलाय शिवचा.
फ्रेम तिकडं बसवली आणि इकडं.
त्याला एक तर अभ्यासाचा छंदच लागाना म्हणून आपलं बळच तरी त्याला हे केलंय तयार.
माग माग छोट्यात बसणार, माग ओम,
हा.
हा
माग माग दोन बसणार, एक बारका आणि एक
हा, अभ्यास कर पहिला.
बर बर.
हा
एक ओम आणि एक सायला मी चालवणार.
बर बर.
बर.
बर बर.
हा, लिहा आता अभ्यास पटपट संपून टाका सगळा अभ्यास. तो म्हणतो ना लगेच संपून टाकतो, तसा संपून टाक. नीट काढ फक्त, हळूहळू काढायचं. मॅडम काय म्हणते?
आपण किती दिवस जवळ जवळ ना 30 एप्रिलला आपला व्हिडिओ आला असेल.
हा हा ना. आता आला आला सगळा कसा नसतोय.
ते सॉरी 30 डिसेंबरला.
आला आला त्याला काढता. ए काय आहे ते?
ए.
हा काढ पटपट ये सगळं फळा भरून ये काढायचा, मग हुशार होशील तू. हां, आणि आता वरपासून चालू कर परत.
मग असं शिवला लागतं कसं तरी ना दोन ना दोन करून घ्यायला त्याच्याकडून त्याचा हात वळसतो, हात नाही ना वळत हे काय ह्यात पण काय अक्षर गिरावलं.
आणि ह्याच्यात पण लिहिलेलं आहे. बघ की.
अक्षर हा अक्षर गिरवायची.
पलक ना लिहिलेलं आहे त्यांनी. मग इथं लिहिलेलं आहे असं.
हो काही गिरावलंय, लिहिलं नाही गिरावलंय.
आणि इकडं वन काढलाय.
येता येता हे लगेच कशाचं हे वरडायचं नाही, शांत करायचा अभ्यास.
हो का इकडं असं वन काढलेला आहे.
आणि तुम्ही जेवायला का थांबलाय शिव आज पप्पा इस्तवर? काय आणणार आहेत पप्पा?
पप्पांचा फोन आलेला म्हणून.
चायनीज.
हा इकडं बघून सांग की मित्रांना.
चायनीज. चायनीज किटकॅटलंय आणि
चायनीज कशाचं असतं माहिती का? मटणाचं.
चायनीज आणणार नाही, चायनीज आणणार आणि ते किटकॅट आणणार,
खाणार वय तो? नाही का? कशाचे पोते आणायचे
गोळी गोळी गुस्सा आणणार,
गुळी गुस्सा. काय
गोळी गुस्सा,
गुली गुस्सा? आता तर म्हणतो ना ते गुली गुत्ता म्हणायचा.
गोळी गुच्चा
हा
गोळी गुस्सा.
घुसा.
हा गोळी गुस्सा.
आणि मला चप्पल एक आणणार.
हा चप्पल आहे ना आता नवीन वापराय काढली ती.
चप्पल दोन दोन आहेत घरात जोड.
बापरी आली की लोकांना देऊन टाकावं लागेल. किती ड्रेस पण देऊन टाकलं आणि चपला देऊन टाकल्या, स्वेटर देऊन टाकलं आहे ना रे. गरिबा गरिबांच्या तरी कारणी लागन ऊस तोड्या पोरांना गारठ्या उठ्याचं. मग आता अभ्यास नाही ना केला ना, हा बोर्ड पण देऊन टाकायचा गरिबांच्या पोरांना कोणाला पण. आम्ही काही श्रीमंत नाही समजा, पण शिव ऐकत नाही. अरे नाही नाही, तू मोठा झाला, तुला सगळे यायला लागल्या, ही बोर्ड पडून राहण्यापेक्षा तुझी 10वी 12वी झाली का नाही मग देऊ आपण.
मग
तवर ह्या जुना वरून टाकशील.
अहो, कसं येड्यागत करतोय शिव.
असा वैतागतो मग त्याच्या आडवं बोललं की त्याला. है ना रे शिव?
आणि इकडं बघा, इकडं त्याच्या आई शपथ काहीतरी टोचलं खाल्लं. कुसाळे मम्मी काढ.
काय कुसाळ कुसाळ कुठे
हो खो.
कुठं
हाय. हो का इथे
तोंडात नाही पेन घालायचं. कुसाळ मम्मीची येतात कुसाळ रानातली खेळण्यांचा.
जाऊन दे, नंतर काढते. हो का इकडं एवढ्या गाडी आणि निम्म्या त्या घरात आहेत.
अरे त्याच्यावर कर ना अभ्यास तू.
कर की अभ्यास.
अभ्यास उरकून घेत्याशिवाय जायचं नाही, काय किटक्यात देणार नाही तुला.
हा
मम्मी अपडेट जा मोबाईल.
हा अभ्यास झाल्यावर पहिला मोबाईल द्या. असं कुणा कोणाच्यात नमुना आहेत सांगा. अभ्यास झाला की पहिला मोबाईल द्या.
सगळ्यांच्याच असते.
पण पोरांना मोबाईलचा छंद नाही पाहिजे, अभ्यासाचा पाहिजे. शिवला साधा हे पण काढता येत नव्हतं, मला नाही दिसत.
काढ ना.
पोरांना साधं मोबाईल पण नव्हतं बघायचा छंद पाहिजे. त्याला अक्षर बी उळत नव्हते, त्या फळ्यामुळं तरी थोडंफार नादावतंय ना अभ्यास करतंय, नाही तर कसलाच अभ्यास नव्हता करता येत. आणि हे थांबल्यात पप्पांची वाट बघत, चायनीजची वेटिंग करतात दोघं जण बहीण भावंड.
हम्म.
आजीला खायचंय काय?
पप्पाचा फोन आला, आणू का म्हणलं मला, म्हणलं आणा. शिवला आनंद झालाय, त्यांनी काढलंय बा, कसं काढलंय ते पण.
हा का मला तोंड वळू दाखवतोय, छान काढलंय. अगं शिकस्तवर लहान बाळांना असंच काढावं लागतं हो का. आता ह्याचा अभ्यास कसा आहे, सोप्या उभा राहून माझा अभ्यासच असा आहे. आजीला पण खायची चायनीज, आजी पण थांबली. आणि मला तर ते चायनीज बिनेज काय आवडत नाही. काय ते आणायचं किती घेतं 100 रुपयाचं, त्यापेक्षा घरी बनवलं तर किती होईल.
घरी चायनीज बनवता येतं का?
मम्मी
त्याला 100 रुपये घालवायचे का? त्याच्यापेक्षा घरी आणलं, घरी केलं, घरी खाल्लं, ते स्वतः खाल्ल्याशिवाय.
पण भारी लागतं ते.
आई समजा ते ओळखीचं पप्पाच्या मित्राचं दुकान म्हणून ठीक आहे, पण मला असं बाहेरचं खायची इच्छाच नाही झाली.
आणि भोवरा पण आणलाय शिवला काल बालाजीला.
तिचे बारका आजोबा गेलते ना बालाजी तिरुपतीला, तिथून आणलाय भाऊरा शिवला. ते कसं चालवायचं कोणालाच कळत नाही मला तर.
मला येतो. धर बरं, एक मिनिट, कॅमेरा मी चालून दाखवते. मधलं बटन दाबून धर. हा हो का ही ना, हो का ही ना, नुसतं असं करायचं ना, असं असं गुंडळत जायचं.
धनुष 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 धनुष.
आणि हो का इकडं आता खाली दाखवला.
थांब शिव शिव भाऊरा कसा करतो बघ.
सरक आता. आता ही ना असं फिरवायचं.
मला तर माहीतच नव्हतं.
अरे मला घालून दे, मी करते.
थांबा. हा.
शिवला करू दे आता.
झाला अभ्यास त्याचा.
झालं तिला अभ्यासचा नाद सोडून आता लागला उड्या माराय.
धर इथं ओढ असं.
तुला का नव्हतं येतं, कोणी शिकवलं?
मला वय तसं नाही शिव.
अरे.
हो का असं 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 करायचं आणि हे असं इथं धरायचं. थांब, मी तुला लय थांब, मी करते. सरक साईडला लागते तर दोरी. लय वाट फिरतो.
आता मला, आता मला, आता मला.
नाही का शिव कसा उड्या मारताय बघा. मला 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 मला. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट, चॅनल सबस्क्राईब.
आणि कमेंट करायला विसरू नका.
Bye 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 bye.
subscribe करा.
Subscribe करा
Subscribe करा.
भांडी घासून बाहेर ठेवल्यात.
आणि ही पण करा, कमेंट पण करा.
कमेंट.